साहेब, आपल्याला चौथ्यांदा तिकीट मिळावं, खूप खूप अभिनंदन. अ, आपल्याला काय वाटतं साहेब, की काय कामं जे आपले बाकी राहिले ते प्रा- प्रथम करणार आहोत आपण यावेळेस?
ही चौथ्यांदा तिकीट नाही मिळालं आहे, विधानसभेचं तिसऱ्यांदा तिकीट मिळालं आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या मला सहाव्यांदा तिकीट मिळालं आहे.
तिसऱ्यांदा.
मी पंचायत समिती दोन वेळेस, जिल्हा परिषद दोन वेळेस आमदार म्हणून या क्षेत्रामध्ये काम केलं आहे आणि निश्चितच चोवीस वर्ष सातत्याने लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांचे कामं करतो. मंत्रालयाच्या माध्यमातून आणि युती शासनाच्या माध्यमातून अनेक विकास कामं या क्षेत्राकरिता मी ओढून आणलेली आहेत. ते कामं प्रगतीपथावर आहेत. जवळजवळ सहा हजार कोटीचे कामं तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राकरिता मी मंजूर करून आणलेले आहेत आणि ते कामं प्रगतीपथावर आहेत. काही कामं पूर्ण झालेली आहेत. मोठ्या प्रमाणात जलसिंचनाचे कामं केले आहे, रस्त्याचे कामं केलेले आहे, आरोग्यविषयक इमारती आणि आरोग्यविषयक कामं केले. शहरामध्ये, तिरोडा शहरामध्ये रस्ते, लायब्ररी, डिजिटल शाळा, water supply scheme Goregaon Tiroda, S T P sewage treatment plant ते आपण टाकणार आहोत, त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा झालेला आहे. असे अनेक कामं विकासाच्या दृष्टिकोनातून आपण केलेलं आहे आणि निश्चितच त्या माध्यमातून लोकांनाही माहीत आहे, मतदातांनाही माहीत आहे की आपल्या क्षेत्राचा विकास जर होऊ शकत असेल तर विजय रहांगडाले हा प्रतिनिधी आम्हाला पाहिजे आणि निश्चितच त्या अनुषंगाने मतरूपी आशीर्वाद प्रत्ये आतापर्यंत मतदात्यांनी मला दिला आहे आणि आताही देतील असा मला विश्वास आहे.
सर, जनतेच्या नजरेमध्ये तुमच्या जे एक विकास पुरुष म्हणून तुम्ही समोर येत आहे. आम्ही काल एक सर्वे केलेला आहे, पण अ, रोजगारचा कुठेतरी एक युवकांसाठी प्रश्न पडलेला आहे, तर यावर आपलं काय मत आहे?
रोजगारासाठी आम्ही अनेक मेळावे घेतले. मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता संधी उपलब्ध करून दिली. अदानीच्या माध्यमातून सुद्धा मुलांना, युवकांना रोजगार मिळत आहे आणि अनेक जागी रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
विरोधक विरोधकांच्या म्हणणं असं आहे की निवडणुकी तोंडावर असताना यांनी लाडकी बहीण काढलेली आहे, जे पंधरा लाख रुपये जे आहे त्यांना आता पंधराशे रुपये म्हणून देण्यात येत आहे. या विरोधकांवर आपण काय सांगणार?
नाही, विरोधकांनी कधीच महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला नाही. ह्या अगोदर त्यांचीही सरकार होती, जिथं त्यांची राज्यात सरकार आहे तिथेही त्यांनी महिलांना सक्षम करण्याकरिता कोणतीच योजना आणला नाही. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लक्ष महिलांना सक्षम करण्याकरिता लाडकी बहीण योजना आणली आहे. आताच ते सांगत आहेत की आम्ही महालक्ष्मी आणणार योजना आणून महिलांना पैसे देणार आहोत. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी खोटं नरेटिव्ह तयार केला होता की आम्ही साडेआठ हजार रुपये प्रति महिना महिलांना देणार आहोत. ते बोलतात पण करत नाही. जे देऊन राहिले त्यांना फक्त नाव पकडण्याचे काम त्यांना, लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न फक्त विरोधक करतात करतायत, पण ते कधी कुणालाही लाभान्वित करण्याचं किंवा सक्षम करण्याचं काम महाविकास आघाडीनं केलं नाही आहे.
सर, शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना अधिक अधिक मालामध्ये त्यांना भाव मिळत नाही आहे. अशा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. आत्महत्या करण्याची बारी येतात, त्यांच्या काही लोन लोन माफ करण्याची त्यांची एक मागणी आहे.
शेतकऱ्यांना माझ्या इथं आपलं जो क्षेत्र आहे तो धान उत्पादक क्षेत्र आहे आणि एकवीसशे रुपये आम्ही धानाला एम एम एस पी देत आहोत. त्याचबरोबर पंचवीस हजार प्रति हेक्टर धानाला बोनस देण्याचा निर्णय सुद्धा आपल्या शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला वीज माफ, विजेचे जे बिल होतं ते माफ केलं. आता निर्णय घेतला आहे की जो समोर बंधू आणि भगिनींना मी या निमित्तानं विनंती करतो आहे की लाडकी बहीण योजनेचे जे आता पंधराशे आहेत ते आपल्या युती शासनाच्या माध्यमातून एकवीसशे करण्याकरिता, त्याचबरोबर युवकांना रोजगाराकरिता, त्याचबरोबर शेतकऱ्याची सन्मान निधी जे आता सहा हजार आहे ते नऊ हजार करण्याकरिता, शेतकऱ्यांना बोनस देण्याकरिता असे अनेक योजना ज्या माध्यमातून मतदाता आणि जनता सक्षम व्हावी या दृष्टिकोनातून महायुती शासनाच्या माध्यमातून ज्या अनेक योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याकरिता जलसिंचनाचे व विकासाचे अनेक कामं ह्या क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आणण्याकरिता आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजय भरतलाल रहांगडाले यांना पुनश्च संधी द्यावी ही विनंती या माध्यमातून करतोय.